स्टार ग्रामदैवत देवस्थान गुप्तेश्वर महादेवाच्या मंदिरावर कावठे नगरीत राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त साक्री तालुक्यातील कर्तव्यदक्ष आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या नेतृत्वाखाली एकसष्ट जोडप्यांचे सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले व एकसष्ट कॉमन मॅन यांचा गौरव करण्यात आला. तसेच दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल ताईसो मंजुळाताई तुळशीराम गावित यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या थाटात पार पडला. स्टार आमदार सौ मंजुळाताई गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित, डीवायएसपी संजयजी भाबळे, सरपंच कल्पनाताई माळचे, इंजिनियर सागर गावित, जिल्हा परिषद सदस्य गोकुळदादा परदेशी, साक्री पोलीस ठाण्याचे अपी जयेश खलाणे, तालुका वैद्यकीय अधिकारी गायकवाड त्याहेब सोनवणे, शिवसेना तालुका प्रमुख पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, पंचायत समित सदय महावीर जैन, कविताताई क्षीरसागर, बाळ शिंदे, राजधर देसले, आयोजक शिवभक्त संदीप शेवाळे पाटील, ग्रामदैवत देवस्थान श्री गुप्तेश्वर महादेव मंदिर कावठे व राजे प्रतिष्ठान कावठे, सदाशिव मित्रमंडळ कावठे व एकलव्य मित्रमंडळ कावठे, भोईराज मित्रमंडळ कावठे, सर्व महिला बचत गट कावठे व समस्त ग्रामस्थ कावठे ता साक्री जी.
हॅलो.
दादा प्रसाद करायला द्या. सत्यनारायणचा प्रसाद करा.
हॅलो.
फोटोची.
गंधाक्षत फुल वाहून ठेवायचं आहे. आता हॅलो.
प्रत्येक पुरुषांनी फुलाच्या कळ्या आणि अक्षदा हातामध्ये घ्या.
हा, पुरुषांनी धरून ठेवायचं आहे.
सुरुवात होत आहे.
आता गुरुजी कथा व्हायचं आहे. हा, चला. हॅलो.
काल एकनाथजी शिंदे साहेबांचा एकसष्टावा वाढ वाढदिवस नऊ तारखेला साजरा झाला संपूर्ण महाराष्ट्रभर. त्याच्या आधी चार तारखेला साहेबांचे चिरंजीव सन्माननीय संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा वाढदिवस झाला आणि ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी कावठे गावात हे काही या ठिकाणी कॉमन मॅन असामान्य असे जे आपले ज्येष्ठ आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, आपले काही अधिकारी कर्मचारी आणि काही सामाजिक क्षेत्रात काम करणारे असे सर्व या कॉमन मॅनचा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केला. खरं म्हणजे ज्या पद्धतीने शिंदे साहेब, आपल्याला माहिती असावी म्हणून सांगतो, एक सामान्य कुटुंबात, सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात आणि सामान्य मिल कामगाराच्या कुटुंबातला व्यक्ती अतोनात प्रयत्न करून एक रिक्षा चालवणारी व्यक्ती, लक्षात घ्या, एक रिक्षा चालवणारी व्यक्ती हळूहळू त्या ठिकाणी शिवसेनेचा शाखेचा अध्यक्ष, हळूहळू नगरसेवक, हळूहळू जिल्हा प्रमुख, तिथले तिथले ठाण्याचे नगरसेवक, तिथले महापौर, तिथले आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, अशा पद्धतीने ज्या व्यक्तीने वाटचाल केली ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आदर्श आपण सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवून आपल्याकडे जी जी जबाबदारी असेल, मग ते सामाजिक क्षेत्रातले असो, सरकारी नोकरीतले असो, किंवा आपण सेवक म्हणून काम करत असू, आपण शेतकरी म्हणून काम करत असू, आपण समाजसेवक म्हणून काम करत असू, तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण त्या दृष्टीने आपल्या गल्लीची, घराची, गावाची, तालुक्याची, जिल्ह्याची, या राज्याची वाटचाल कशी करता येईल. आणि म्हणून शिंदे साहेब मुख्यमंत्री जरी होते, अडीच वर्षे मुख्यमंत्री होते, त्या मुख्यमंत्रीच्या कार्यकाळामध्ये ते वीस ते एकवीस तास, बावीस तास काम करायचे. रात्री अडीच तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत येणाऱ्यांची भेटीगाठी, चर्चा, त्यांची कामं आणि विविध ठिकाणी त्यांनी या पद्धतीने कामं केलेली आहेत. सामान्य माणसाच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी त्यांच्या कार्यकाळामध्ये जवळजवळ सातशे निर्णय या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना सातशे निर्णय त्यांनी अडीच या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये, अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी केलेले आहेत. आणि त्यातल्याच आपल्या समोर बसलेल्या लाडक्या बहिणी, त्यातल्याच आपल्या समोर बसलेले लाडके भाऊ, म्हणजे लाडक्या बहिणींसाठी जी योजना सुरू केली ती शंभर टक्के यशस्वीरित्या त्यांनी या ठिकाणी कार्यान्वित केली. लाडके भाऊ, लाडक्या भावांसाठी सुद्धा जी योजना आणली शेतकऱ्यांसाठी तीन एच पीचा, पाच एच पीचा, साडेसात एच पीचा लाईट बिल माफ केलं.
आणि माझ्या सर्व या लाडक्या बहिणी आणि लाडके बंधू सर्वांना आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी उपस्थिती दिली त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक तुमचं सर्वांचं मी आभार मानते आणि सर्वांचं या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल स्वागत करते. आज खरं या ठिकाणी कावठे गावाने मगाशी बोलण्यासारखे खूप विषय आहेत, परंतु अगदी जे महत्वाचे आहेत तेवढे मी आपल्या समोर आज या ठिकाणी मांडते. प्रथम मी आपल्या या कावठे गावातील सर्व नागरिकांचे, सर्व माझ्या माता भगिनींनी ज्यांनी ज्यांनी आमच्यावर खूप मेहनत करून सगळ्यांनी प्रेम देऊन सगळ्यांनी प्रेमाने या गावाने खूप मोठ्या लीडाने खूप मोठ्या मताधिक्यांनी मला या ठिकाणी आमदार म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा संधी दिली आणि आज आमदार म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर मी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या या गावकऱ्यांचं मनापासून मी तुमचं सर्वांचं आभार मानते आणि आमच्या गाव गावित परिवाराच्या वतीने सुद्धा सर्वांचं मी आभार मानते, सर्वांना धन्यवाद देते.
खूप अगदी हृदयात बसून गेलेले असे आपले सन्माननीय शिंदे साहेब यांची कारकीर्द कारकीर्द अतिशय चांगली अशी ठरलेली आहे आणि त्याचंच आज आपण पुन्हा पाहिलं की शिवसेनेचे जवळपास चांगल्या मोठ्या संख्येने आज आपण महाराष्ट्रात जास्तीत जास्त आमदार म्हणून शिंदे साहेबांचे आहेत, शिवसेनेचे आहेत. म्हणून अशा आपल्या सर्वांचे नेत्यांना एक उदंड आयुष्य लाभो, यांना एक दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना सुखशांती आणि निरोगी आयुष्य लाभो असं मी आपल्या या गुप्तेश्वर महादेवाच्या मंदिरात आणि गुप्तेश्वर महादेवासमोर मी सर्वांच्या वतीने साष्टांग नमस्कार करून त्यांना एक प्रार्थना करते की आपल्या या नेत्याला उदंड आयुष्य देवो, सुखशांती देवो असं मी प्रभुचरणी प्रार्थना करते. या ठिकाणी बोलण्यासारखे अनेक विषय आहेत. या ठिकाणी ज्या माझ्या बंधूंनी आपल्या या गावाची मागणी केलेली आहे, या ठिकाणी आपण नक्कीच प्रयत्न करू. जो या ठिकाणी तुमचा पाटचारीचा जो पाठ स्थळाचा जो विषय आहे, आपण पुनश्च त्याचा सर्वे करून या वर्षी आपण पाटचाऱ्या आपल्या जे आपले छोटे मोठे जेही प्रकल्प आहेत, लाटीपाडा असेल, जामखेली असेल, बुराई असेल, पुढचा आपला मालहनगावचा असेल, काबऱ्या खडक असतील, ह्या सर्वांचे जे पाटचाऱ्या आहेत या पाटचाऱ्या सर्वच्या सर्व दुरुस्त करायच्या आहेत आणि त्यात जास्त जास्त आपल्याला मुख्य लाटीपाड्याच्या आहेत आणि जामखेलीच्या आहेत. तर त्या सर्व पाटचाऱ्यांसाठी आपण विशेष लक्ष देऊन त्या ठिकाणी आपला प्रस्ताव आहे आणि निधी देखील आपल्याला त्या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. फक्त त्यांच्या प्रोसिजरनुसार त्यांच्या पद्धतीने ते आता आपल्याला एप्रिल महिन्यापासून कदाचित ते चालू होतील. अशा पद्धतीने आपल्याही या पाठस्थळाचा आपण त्यात घेतले किंवा नाही घेतलेत किंवा काय बाकी असेल तर ते देखील आपण विशेष प्रयत्नातून आपण तेही आपण काम करण्यासाठी नक्कीच प्रयत्नात राहू. या ठिकाणी जे आपले या गावचे समोरच आपलं महादेव मंदिराचं या ठिकाणी त्यांनी निवेदन दिलेलं आहे, तर निवेदन या ठिकाणी आम्ही स्वीकारलंय. माझ्याही लक्षात आलं की शिवकालीन आपलं हे मंदिर देखील या ठिकाणी दिसतंय अतिशय चांगल्या पद्धतीने आणि प्राचीन काळाचं हे मंदिर सर्वांचं श्रद्धास्थान असं हे मंदिर आहे. नक्कीच आपण त्या मंदिरासाठी सुद्धा या ठिकाणी आपण काही ना काहीतरी आपण प्रयत्न करून या ठिकाणी त्या मंदिरासाठी जी माझ मंदिराची या ठिकाणी तुम्ही मागणी, मी माझ्या महिला भगिनींना खास विशेष विनंती करते आणि प्रार्थना करते आपण सगळ्या.